नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. पावसाळ्यात आजारांपासून सुरक्षित राहण्यासाठी काय खावे आणि काय खाऊ नये याची माहिती मी तुम्हाला या लेखामध्ये सांगणार आहे. कडक उष्णतेपासून पाऊस हा नेहमीच आराम देत असतो. पाऊस पडल्यानंतर सर्वांनाच हायसे वाटते, कारण गरमीमुळे सारेच जण त्रस्त झालेले असतात. पण पाऊस जेव्हा येतो तेव्हा आपल्यासोबत डेंग्यू, मलेरिया, डायरिया, उलटी, पोटदुखी आणि कारण वातावरणामध्ये संक्रमणाचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो. पावसाळ्यात रोगप्रतिकारात्मक शक्ती कमी होते, ज्यामुळे अनेक आजार शक शरीरावर लगेचच कब्जा करतात. म्हणून पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी काय खावे आणि आजारी पडू नये याकरता काय खाऊ नये हे जाणून घेऊया. पावसाळ्यात काय खावे? ताजे फळे आणि भाज्या. पावसाळ्यात ताजी फळे आणि भाज्या खायला हव्यात. हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. या पावसाळी वातावरणात दुधी, दोडके, भेंडी, पडवळ आणि कारले या भाज्या खाव्यात. सीझननुसार फळे जसे की आंबा, सफरचंद, नासपती, जांभूळ, डांब डाळिंब आणि चेरी हे आरोग्यवर्धक आहेत. गरम पेय पदार्थ. पावसाळ्यामध्ये हायड्रेटेड राहण्यासाठी भरपूर पाणी प्यावे. तसेच यासोबतच आल्याचा चहा, तुळशीचा चहा आणि सूप इत्यादी गरम पेय सेवन करावे, कारण हे रोगप्रतिकारात्मक शक्ती वाढवायला मदत करतात. हलके आणि ताजे जेवण करावे. या वातावरणात घरचे हलके, ताजे गरम जेवण करावे. वाफवलेल्या भाज्या खाव्यात. डाळ, खिचडी आणि सूप यासारखे हलके जेवण करावे. हे पदार्थ सहज पचतात आणि ऊर्जा प्रदान करतात. दही आणि ताक. पावसाळ्यात प्रोबायोटिक्ससारखे दही आणि ताक आणि फर्मेंटेड फूड्स खाणे आरोग्यासाठी लाभदायक असतात. हे घटक आरोग्य प्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. पावसाळ्यात काय खाऊ नये? तळलेले पदार्थ टाळावेत. या वातावरणात समोसा, पकोडे, चिप्स, भजीसारखे तेलकट पदार्थ टाळावे. हे पाचनतंत्र बिघडवतात. कच्चे सलाड. कच्चे सलाड खाणे टाळावे, कारण पावसाळ्यात यात बॅक्टेरिया जमा होत असतात. सी फूड टाळावे. पावसाळ्यात मासे खाणे टाळावे, कारण पावसाळ्यात माशांचे सेवन केल्याने आरोग्याला हे घातक ठरू शकते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.